शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 6625 रुपयांचा फरदड कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7905 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो 7980 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिलेला आहे, तर 6300 रुपये हा फरदड कापसाला भाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7980 रुपये. सरासरी कापूस भाव होता 7975 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 7895 रुपये. फरदड कापसाला 6300 ते 6625 रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.